मी खरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं.
माननीय कदम साहेब यांनी आणलेल्या सूचनेला माझं आणि आपलं सर्वांचं अनुमोदन आहे.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम.
जय भीम.
विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, विश्वभूषण बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे प्रबुद्ध ज्याचे विचार असे थोर संत महात्मा महान मानवांची देखील देखील त्यांना माझे वंदन. आज या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिला, कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. आज मी ते काही मी नाही बोलणार आहे, आपले आहेत वक्ते बोलणारे. मी प्रथमतः सुरुवात करून देणार आहे. फक्त त्याआधी मी सुरुवातीला एक कविता बोलून दाखवणार आहे तुम्हाला. मी बुद्ध कविता आहे. त्याने विचारले, काय शोधत आहेस? ती म्हणाली, बुद्ध. बुद्ध कुठे असतो? ती म्हणाली, अहिंसेच्या नावेत बसून गेला गेलो की करुणा करुणेच्या गावी असतो बुद्ध. परत प्रश्न त्याचा, बुद्ध म्हणजे काय ग? ती म्हणाली, सुज्ञ विवेकेच्या निळ्या अवकाशात मानव कल्याणाचे पंख लावून श्वासाची श्वासाची केलेली साधना म्हणजे बुद्ध. परत प्रश्न त्याचा, बुद्ध भेटतो काय? ती म्हणाली, बुद्ध भेटत नसतो, अंगुलीमाल सारखा भेटवावा लागतो. तर आज आपण चैत्र पौर्णिमेच्या कार्यक्रम चालू करत आहोत. तर प्रथमतः मी चैत्र पौर्णिमेचे पाच घटना घडलेल्या आहेत त्या सांगतो. पाच घटना. प्रथम घटना, सुजाता खीरदान, भृग ऋषीच्या आश्रमात पाण्यात तपस्या, उद्दक राज ऋषीकडे कपिल मुनीचे सांख्य दर्शनाचा अभ्यास, धनगराकडून दान. याची सविस्तर माहिती आपल्याला आज आपल्या इथे आयुष्यमान हरेश्वर मोहिते बाबा आपल्याला देतील.
माईक नाही आहे आपल्याकडे, आवाजात प्रॉब्लेम आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. आज चैत्र पौर्णिमा आहे आणि चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने आपण सगळे उपासक उपासिका जमलेले आहेत आणि त्यांना माझा जय भीम. सिद्धार्थ गौतम ज्या वेळेला भारद्वाज ऋषीने त्यांना वज्र वज्र दीक्षा दीक्षा दिली, त्यावेळेला ते परिव्रज्या दिली. परिव्रज्या दिल्यानंतर ते मगध देशाची राजधानी राजगृह येथे गेले. तेथे गेल्यानंतर तिकडून ते गृह प पर्णकुटी ह्या पर्वतावर गेले. त्या पर्वतावरून ते त्या पर्वतावर कुटीमध्ये राहत होते आणि त्या कुटीमध्ये राहून काही खा खाली येऊन परत आपला भिक्षा ग्रहण करून भिक्षा मागून त्याच्यावर आपली उपजीविका करीत होते. त्याच्यानंतर त्यांना भारद्वाजाचे गुरु आलार कालाम ह्यांच्याकडे विद्या शिकण्यासाठी जाणे जायचं होतं, योगा शिकण्यासाठी. पण ते राहत होते वैशालीला. वैशालीला राहत होते, त्यामुळे ते निघाले वैशालीला. वैशालीला निघताना अर्ध्या रस्त्यात म्हणजे मधल्या रस्त्यात वृद्ध वृद्ध भृंगू ऋषीचा आश्रम लागतो आणि त्या आश्रमात ते प्रवेश करतात. तो प्रवेश केल्यानंतर तो चैत्र पौर्णिमेचा त्या दिवशी होते आणि तिकडे त्यांचा स्वागत केला. पण तिकडे भृगु ऋषीच्या आश्रमात एवढे कष्टदायक सगळे तपस्या करत होते, खूप म्हणजे कष्टदायक, शरीराला कष्ट द्यायचे आणि फक्त स्वर्गाची लालच बघायचे. स्व-, स्वर्गात कुठे मिळेल आपल्याला, स्वर्ग कसा मिळेल ह्याचे लालचेने ते, अ, योगा करत होते. आणि ते मग भगवान बुद्धाने तिकडे बरंच सगळं काही केलं, म्हणजे त्यांना जे पाहिजे होतं ते हे केलं आणि ते त्यांना ते आवडलं नाही आणि तिकडून ते निघाले. जेवढे पाहिजे तेवढे घेतले आणि मग ते तिकडून निघाले. तिकडून निघाल्यानंतर म्हणजे हे पहिला झाला प्रकार. दुसरी घटना, मग ते आलार कालाम यांच्याकडे गेले, वैशालीला पोहोचले. त्यांच्याकडे सांख्य, अ, योगासन आहे, ते योगा शिकले. ते योगा शिकल्यानंतर ते अभ्यासू होते आणि ते अभ्यासू होते त्यामुळे ते योगा त्याला ते तिकडे त्यांना जे काय हे पाहिजे ते शिकून घेतले. तिकडे त्यांना एक वर्ष लागलं तिकडे शिकायला. एक वर्षानंतर ते त्यांना तिकडून पण त्यांना काय वाटलं की बाबा ह्याच्यात याच्यामध्ये पण आपलं समाधान नाही, म्हणून ते आलार कालाम करून पण निघाले. आणि उद्योग उद्दक रामपुत्र यांच्याकडे गेले. यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे हे योगा शिकायला सुरुवात केली. त्यांच्याकडे एवढी कड हे त्यांना फक्त एवढं योगासनाची कडक शिक्षा होती की ते आपल्या कानातून आणि डोळ्यातून एवढे आणि नाकातून तीक्ष्ण असे बाणासारखे या योगामध्ये व्हायचे आणि त्याच्यामुळे ते भगवान बुद्धांना आवडले नाही. जे पाहिजे होते तेवढे घेतले आणि त्यांनी तो उद्दक रामपुत्राकडून पुत्राकडनं ते निघाले. तोही दिवस चैत्र पौर्णिमेचा होता. तिकडून निघाल्यानंतर ते आपल्या ऋषीकडे गेले. कपिल कपिल मुनीच्या ऋषी याच्यात गेले. कपिल मुनी ऋषी ते फार फेमस होते, त्यांच्याकडे गेले. त्यांच्याकडे गेल्यानंतर सांख्य दर्शन हे त्यांचं योगाचा अभ्यास होता आणि त्यांच्याकडनं बुद्धाने आपलं भगवान बुद्ध नाही म्हणताय, त्यावेळेला सिद्धार्थच होते. सिद्धार्थ गौतमाने त्यावेळेला फक्त त्यांच्याकडनं तीन त्यांना तीन गोष्टी आवडल्या त्यांच्याकडनं. त्या तीन गोष्टी म्हणजे कोणत्या होत्या? ते सत्यावर सत्य प्रमाण आधारलेले असावे किंवा ते स्वतः पाहिलेले असावे, अनुभवले असावे, असा आधार बुद्धिवाद असावा. दुसरा आहे ईश्वराच्या अस्तित्वासाठी कोणत्याही प्रकारचे तर्कावर आधारित कारण विद्यमान नसल्याने ईश्वर आणि आत्मा याच्या ईश्वर आणि आत्मा याच्या अस्तित्वाची व्यर्थ चर्चा करण्याचा काहीही उपयोग नाही, त्याची व्यर्थ चर्चा करू नये. तिसरा अजून आहे, जगात दुःख आहे, पण तो दुःख आहे पण तो घा निरा त्याचा निरसन कसा करायचा हा त्यांच्याकडे उपाय नव्हता. म्हणून भगवान बुद्धाने भोजन आहे आणि त्याच्यामुळे मला ज्ञानप्राप्ती झाली. आणि हा जो दुसरा भोजन आहे शेवटचा, तो चुंदाने शेवटचा भोजन दिलेला आहे आणि त्यामुळे माझं महानिर्वाण होणार आहे, म्हणजे झालेलं नव्हतं त्यावेळेला होणार नाही, असं त्याने आपल्या ह्यांना सांगितलं, आनंदाला सांगितलं. हे सुजाता ही आता बकरोड बकरोड गावाची होती. बकरोड म्हणजे ते प्राचीन निरंजना नदी उरुवेला उरुवेला अर्वाचीन बुद्ध गया या नावाने आहे. प्राचीन काळी त्या शेजारी सेनानी गाव होते आणि त्या सेनानी गावामध्ये सुजाता नावाची एक राहत होती, माता राहत होती. त्यावेळेला ते माता नाही म्हणता येणार. सुजाताचे जन्म त्या गावी झाला. प्राचीन नाव आता म्हणजे बकरोड आहे. सध्याच्या बुद्धगयाच्या शेजारी गावात वैराग्याचा त्याग करून वैराग्याचा त्याग केला भगवान बुद्धाने आणि ते डुंगेश्वरी आहे, तिथे कोणी गेले असेल बघितलं असेल तर डुंगेश्वरी एक तो जो डोंगर आहे त्याच्या खाली उतरले. खाली उतरून तिकडे जो वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाखाली येऊन ते बसले. अस्थिपंजर झालेले, अस्थिपंजर म्हणजे त्यांची हाडं दिसत होती फक्त, आणि पाठीला पाठ आणि कोटी सारखेच, काय पोट कोणतं आणि पाठ कोणतं काय समजत नव्हतं, अस्थिपंजर झालेले. आणि ते येऊन त्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली बसले. तर त्यावेळेला सुजाताने आता त्यांना नवस म्हणतो, पण नवस हे केलेले काय मनोगत व्यक्त केलेलं झाडा याला वटवृक्षाला. तो वटवृक्षाला हे केलं की मला जर चांगला पती मिळाला, सुश सुशील सुंदर आणि म्हणजे काम करणारा व्यवस्थित, आणि मला जर पुत्र पुत्र जर झाला तर मी तुला दुधाची खीर अर्पण करेन, असं तिने आपल्या वटवृक्षाला नवस केलेला. नवस म्हणत नाही त्याला आपण, नवस नाही म्हणत, मनोगत व्यक्त केलेलं आहे. तर मनोगत व्यक्त केल्यानंतर एक दिवस ती दासी त्या वृक्षाजवळ आली आणि तिने बघितलं की एक देवता कोणीतरी बसलेली आहे, आणि त्याच्यामुळे मग तिने आपल्या सुजाताला जाऊन सांगितलं की वटवृक्षाखाली एक देवता बसलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण तिकडे आता तुला काय जे काय न आहे न मनोगत व्यक्त करायचं आहे ते त्यांना खीर घेऊन जाऊ आणि करून देऊ. नंतर ती खीर घेऊन गेली. त्यावेळेला भगवान बुद्ध बसलेले होते. तिला त्यांना वाटलं का हे वृक्ष आहे, हा मानवरूपी मानवरूपी पैदा झालेला आहे आणि ते आपल्याला हे देवता आहे असे समजून तिने त्याची खीर भगवान बुद्धाला अर्पण केली. त्यावेळेला भगवान बुद्धाने सांगितलं, मी कोणी देव नाही, देवी नाही, मी एक माणूस आहे आणि माझे माझ्या माझ्या वडिलांचे नाव सुद्धोधन आहे, माझ्या आईचं नाव मायावती आहे आणि त्यांचा मी पुत्र आहे. पण मला या जगात दुःख आहे आणि दुःख नाहीसा करण्यासाठी मी बाहेर निघालेलो आहे आणि मला जेव्हा संबोधी प्राप्त होईल त्यावेळेला मी तुला परत भेटायला येईल. म्हणजे वचन घेतलं तिच्याकडे. तिने सांगितलं की ज्या वेळेला तुम्हाला संबोधी भेट प्राप्त होईल त्यावेळेला मला येऊन परत भेटा. असे करून ते खीर भगवान बुद्धाने घेतली, आंघोळ केली जाऊन नदीमध्ये, शेजारी.
निरंजना नदीमध्ये, आणि निरंजनामध्ये आंघोळ केल्यानंतर त्याच घाटावर त्यांनी खीर आपल्याला खाल्ली. खीर खाल्ल्यानंतर त्यांचा जो शरीर आहे तो प्रगल्भ झाला, म्हणजे त्यांना खूप असं अंगामध्ये बऱ्याच दिवसाचं हे होतं ना, असं तरतरी आली, थोडक्यात म्हणजे तरतरी आली. तरतरी आल्यानंतर त्यांनी विचार केला, म्हणजे त्यांना पहिलाच माहिती होतं का मी हे अस्थिभंगच झालेलो आहे, थोड्या दिवसात मी जाणार आहे, मग त्यापेक्षा काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, खायला पाहिजे, खाल्ल्याशिवाय तर आपण जगू शकत नाही. म्हणून त्यांनी ती खीर खाल्ली, त्यांच्या शरीरात ऊर्जा आली. ऊर्जा आल्यानंतर मग ते त्यावेळेला प्रज्ञा त्यांच्या प्राप्त प्रज्ञा मिळाली त्यांना, आणि प्रज्ञेमुळे शील, प्रज्ञा, शील, करुणा हे त्यांच्यात उत्पन्न झाले. आणि ते ते तो दिवस होता खीर खाण्या, खीर ग्रहण करण्याचा, चैत्र पौर्णिमेचा इसवी सन पूर्ण पाचशे अठ्ठावीस असा दिवस होता. त्याच्यानंतर ते तसेच निघून गेले पुढे जवळ बुद्धगयाला गेले. चार आठवडे त्यांनी संबोधी प्राप्त केली. चार आठवडे बुद्धगयाला जाऊन बुद्धत्व प्राप्त केलं. आणि त्याच्यानंतर ते साठ भिक्षुक होते, त्यांना इकडे तिकडे बाहेर दे पाठवले धम्मासाठी. आणि स्वतःला आठवण झाली की आज सुजाताला पहिला भेटायचं आहे, म्हणून ते सुजाताकडे निघाले आणि सुजाताला भेट दिली. आणि सुजाताचा मुलगा, सुजाताचा पती आणि यांना सगळ्या कुटुंबांना धम्माची दीक्षा दिली त्यांनी. त्याच्यानंतर म्हणजे हे संपलेलं आहे. आपल्याला आजचा दिवस आहे ना पौर्णिमेचा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र, आपलं सूर्य, चंद्र आणि पृथ्वी, पृथ्वी, चंद्र, पृथ्वी, पृथ्वीचं म्हणजे आकर्षण असतो ना, आकर्षणामुळे जे काय होतं, पृथ्वीला हालचाल होते, हालचाल झाल्यामुळे समुद्राला भरती येते, भरती येते तशी मानवावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. मानवावर होतो, वृक्षांवर होतो, जे प्राणी आहेत त्यांच्यावर सुद्धा होतो. तर हा परिणाम जो होतो ना आजच्या दिवसाला, तर ह्यासाठी उपवास करणं फार महत्वाचं असतं शरीराला. आता शरीराला काही होऊ शकतो, तर त्यासाठी उपवास करणं हे महत्वाचं असतो. किंवा आपल्या धम्मामध्ये सांगितलेलं आहे की बाराच्या आतमध्ये थोडंफार थोडंफार खायचं, जास्त पण नाही. आणि हे धम्माचं एवढं बोलून मी माझं.